नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण, स्क्रीनवर दावलेले आहेत क्विंटलमध्ये भाव आहेत, हे आपण भाव किलोमध्ये सांगणार आहे. सुरुवात करूया पुणे बाजार समितीपासून. आवक आहे 2600 क्विंटलची, कमीत कमी दर 4 आणि जास्तीत जास्त 14 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूरची आवक 402 क्विंटलची होती, कमीत कमी 5 रुपये आणि जास्तीत जास्त 13 रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत कोल्हापूरमध्ये. पुढील बाजार समिती मुंबईमध्ये टोमॅटोचे भाव चांगलेच वाढलेले आहेत. मुंबईमध्ये फारच आवक कमीसुद्धा आहे, 1585 क्विंटलच आहे, कमीत कमी 15 जास्तीत जास्त 25 रुपये किलोपर्यंत मुंबईमध्ये विकलेले आहेत. चंद्रपूर गंजोडमध्ये 693 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 6 आणि जास्तीत जास्त 12 रुपये. संगमनेरची आवक भयान आवक झाली, 54 5420 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 2.5 रुपये, जास्तीत जास्त फक्त 6 रुपये किलो. पंढरपूरमध्ये आवक होती 17 क्विंटलची, कमीत कमी 4 आणि जास्तीत जास्त 18 रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत टोमॅटो. आणि काळमेश्वरमध्ये होती फक्त 18 क्विंटलची आवक, कमीत कमी 15 आणि जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशीची आवक होती 885 क्विंटलची, कमीत कमी 8 जास्तीत जास्त 10 रुपये प्रति किलोपर्यंत मोशीमध्ये टोमॅटो विकलेले आहेत. सोलापूरमध्ये 361 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 12 रुपये प्रति किलोपर्यंत टोमॅटोमध्ये विकलेले आहेत. आणि नागपूरमध्ये 600 क्विंटलची आवक होती, तरी 10 रुपये आणि जास्तीत जास्त 15 रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत टोमॅटो. आणि पनवेलची आवक होती 653 क्विंटलची, कमीत कमी 9 आणि जास्तीत जास्त 12 रुपये प्रति किलोपर्यंत टॉपचे वकल चाललेले आहेत. आणि रत्नागिरीची आवक होती 460 क्विंटल, कमीत कमी 16 आणि जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत रत्नागिरीमध्ये सुद्धा आपल्याला टोमॅटोला चांगला भाव मिळालेला आहे. सोलापूरमध्ये 361 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 3 जास्तीत जास्त 12 रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत. भुसावळमध्ये 51 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 12 आणि जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलोपर्यंत टोमॅटो चांगले विकलेले आहेत भुसावळमध्ये. आणि आमच्या बार्शी परांडामध्ये लोकल मार्केट आहेत, बार्शीमध्ये 300-400 रुपये कॅरेट चांगले टोमॅटो विकलेले आहेत आणि 100पासनं कमीत कमी बी विकलेले आहेत. परांडेमध्ये सुद्धा 200पासनं ते 450 रुपयापर्यंत टोमॅटो चांगले विकलेले आहेत आमच्या भागामध्ये. आपला व्हिडिओ आवडला असेल तर रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.